तर आता आम्ही फायनली पोचला आहोत जल्लोषाच्या ठिकाणी. काल तर तुम्ही शॉर्ट मध्ये बघला असाल.
देवगड बीच.
देवगड बीच. आता बघूया की काय काय खायला मिळणार आहे.
आम्ही इलाव लवकर आवा.
आम्ही आता 8 वाजता इला, तेवढा आपल्याला जायचा ना, त्याच्यामुळे.
उद्या आम्ही या येणार.
आज कोण नाही हा. खाली खाली आहे सगळा.
आता आम्ही खाऊ गेला वाटतं फक्त.
आज कोणच नाही हा. जल्लोष आज हा की नाही?
हा ना आज.
जल्लोष हा की नाही?
अबो काय इला श्रावणी, कसला भारी. तर हे बघा मित्रांनो, आता इलाव आणि आज आमचो येवचो उद्देश काय माहिती आहे, जेणेकरून जे आता खाऊकच इलाव आम्ही हा.
खाऊ.
आणि जेणेकरून तुमका उद्या तुम्ही काय खाऊ शकता ज्या तुमका आजच दाखवू काय, पण तुम्ही म्हणशाल जाऊन थंय काय करणार, तर त्याच्यासाठी तुमका दाखवूचा की हय काय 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 खयचे खयचे स्टॉल लागले ते.
आज एवढा पब्लिक नाही हा.
आणि हे जे खेळण्या बेळण्यांचं अजून चालू झाला नाही, I think या उद्या होत. आता आज जाऊया आपण आणि रेटूया काहीतरी, बघूया काय काय बनवलं आहे दादा. तर तुम्ही कसे सांगली कोल्हापूरचे जे आपले सबस्क्रायबर आहेत ना ते येतात, तर त्यांच्यासाठी येऊचा, कारण जेणेकरून काय काय तुम्ही खाऊ शकता त्या दाखवूसाठी मी इलेलो असं.
कोण नाही हा.
उद्या चालू आहेत लहान मुलांसाठी जे आहेत ना ते उद्या चालू आहेत. आणि ह्या वर्षी श्रावणी ह्या नाही की काय बीचचा काय बघा, अकडे अजून जे अर्धे आहेत ना ते गेले नाही आहेत. मंचुरियन या काय सिंधुदुर्गात पहिल्यांदाच काय
यो यो वाढवतोय.
हे भेळी बिळीची दुकान आहे. ते शोरमा खाते मी आता.
बघता बघता शिरगाव तो.
कोण स्प्रिंग पोटॅटो हा आजच्या याच्यावर जाऊ नका, उद्या पायरी खूप पण जागा नसतली, ह्या पण तुमका सांगतोय मी. इकडे ह्या बघा चिकन तवा कबाब आणि व्हेज तवा कबाब पण आहे. म्हणजे श्रावणी ह्या वर्षी एवढे स्टॉल हे गेले नाही, मग उद्या येतील.
आज एवढे स्टॉल नाही ह्यावर्षी.
भजी बिजी गरम गरम तळल्या ना.
कसे येतले स्टॉल? स्टॉल तिथपर्यंत टी शर्ट टी शर्ट बघू
चायनीज सेंटर हा पण मधी मधी ए
पडशाल.
ह्या काय हा मंचुरियन वगैरे आईस्क्रीम पार्लर असा. मालवणी खाऊ खाऊ गिर्या राणी चायनीज सेंटर. तुका खंय दिसली टी शर्टा?
दोन चार घेते. हा या घेतास.
तर हे बघा आता आपण हा इलेला आपला जो जल्लोष चालू आहे थंय. तर आणि तुमका हय 2 नंबरचो स्टॉल असा आणि 2 नंबरच्या स्टॉलवर तुमका जर टी शर्ट वगैरे हवे आहेत तर <laughs> सगळी यवानी सपून टाका. तर 2 नंबरच्या स्टॉलवर आपल्या म्हणजे हॅशटॅग देवगड, देवगडवाल्यांसाठी पण हा मी मालवणी आणि बरेच काय काय आहेत ते तुम्ही हय येऊन बघा, चेक करा. तुमची जी साईज आज हय अवेलेबल नसली तर तुम्ही ऑर्डर देऊन जावा, ते तुमका 3 ते 4 दिवसात डिलिव्हरी होतली. तर मस्त हा. आम्ही पण आता एक टी शर्ट घेतला आणि श्रावणी आणि स्वरसाठी ऑर्डर दिले कारण त्यांची साईज नाही आहे.
पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व देवगडवासीय पर्यटक यांचं मी मनापासून स्वागत करतो. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण.
तर हय नक्की भेट द्यावा. आणि जर तुमका काय ऑर्डर देवची असा तर ह्यो बघा वरती नंबर दिलेलो असा, थंय ना तुम्ही तांकां ऑर्डर पण देऊ शकतास. हो हो, ह्यो फोन तुझो. <laughs> स्माईल दे, स्माईल. इकडे बघ, ही घरी. तर हे बघा, हय आता मस्त की गर्दी झाली आणि हय मालवणी लाईफचे चालक मालक स्वतः इथे आलेले आहे. दादा, कसं वाटतंय देवगडमध्ये येऊन?
खूप छान वाटतंय अशा प्रकारचे फेस्टिवल.
आणि दादान काहीतरी ना टी शर्ट जरा काहीतरी आपल्या वेगळा दिसता बघा, म्हणजे काहीतरी युनिक दिसता. तर हे ह्याच्या मागचा #कोकणकर म्हणजे टी शर्टचं जरा काहीतरी सांग.
हे वस्त्रकला म्हणून आपल्या मित्रांनी चालू केलेले एक छोटासा सेटअप आहे, छोटा व्यवसाय चालू केलेला आहे त्याने.
बरोबर.
आपली वस्त्र आमची भाषा तुमची ही त्याची टॅगलाईन आहे. आणि तुम्हाला कस्टमाइज टी शर्ट पण इथे करून मिळतं. तुम्हाला जर तुम्हाला हवं त्या भाषेमध्ये तुम्ही कस्टमाइज टी शर्ट देखील इथे बनवू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तर दादा खाली देईलच. आणि या फेस्टिवलला आल्यानंतर इतकं छान वाटतं आहे की या फेस्टिवलच्या निमित्तानं अनेक पर्यटक आता देवगड तालुक्यामध्ये आलेले आहेत आणि याच्यातनं कुठेतरी एक रोजगाराची संधी इकडच्या स्थानिक लोकांना मिळते. सो ही खरंच खूप छान गोष्ट आहे. असे उत्सव संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भरावे अशी आमची इच्छा आहे.
नाही, आपले देवगडवासी जे स्थानिक आहेत त्यांना खरंच रोजगाराची संधी प्राप्त होते. आणि खूप बरं वाटलं दादा आलाच भेटून. तर हे बघा, बंटी कांबळी म्हणून असा आणि त्यांनीच ह्या चालू केलेला असा. बंटी, हाय कर. हां, तर तुमका खयचोय पॅटर्न हवो असा, नेटवरनं घेवा खंय नाही घेवा, तुमच्या मनात काय असा तो सांगा, तो तुमका हय मिळतलो. आणि खंयी असलास, खंयची लोकेशन असून ते तुमका डिलेवरी हवी असा ती डिलेवरी पण मिळतली. तर सगळे डिटेल्स तुमका मिळतील. हय नंबर दिलेलो आहे बघा, या नंबरवर कॉल करा. त्यांचा ह्या पण असतला इन्स्टावर, फेसबुकवर, थंय पण तुम्ही चेक करू शकतास.
तर जल्लोष देवगडची वेगळी ओळख बनली.
नमस्कार.
हे आतापासूनच जागा अडून बसलो आहो.
2000
<laughs> आज पाय दुखतायत.
जल्लोषात झालाय.
तर हे बघा, उद्या या सगळा फुल असतला.
व्यासपीठावर असलेल्या या नगराच्या उपनगराध्यक्षा सावंत मॅडम, जिल्हा व्यापारी संघाचे अध्यक्ष पारकर शेठ,
ह्या आज जागा दिसता, उद्या काय नसतला.
या जल्लोष आणि देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय हनीफ शेठ मेमन,
ओ कंपाऊंड मधल्यांका सुरक्षा, झेड सुरक्षा मागे राहा. तर मित्रांनो, जर तुम्ही बघताच ना हे व्हिडिओ तर नक्की आहे ना येवा. आणि एवढी तुमका उद्या हय पाय रिगूक जागा नसतलो त्याच्यामुळे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले पोलीस PI ज्यांच्याकडे आता देवगडचा चार्ज आहे ते सोलवणकर,
काय हो, उद्या उद्या तकडे लांबच राहा.
त्याचबरोबर पोकळे शेठ, रामाने शेठ, सर्वच.
मुंगी शिरूक जागा नसते. तर हे बघा स्टॉल आणि ह्या राणी चायनीज सेंटर हा आता आपल्या गावातला असा. आणि जर उद्या येताच तर तुम्ही नक्की अगदी भेट द्यावा. काय रे,
संगमाने
तर नाही सांगतोय म्हटलं आपल्या गावातले जर उद्या येईलाच तर नक्की भेट द्यावा, कारण उद्या गर्दी होतली.
कायापालट झाल्याशिवाय राहणार
किती नंबर यो? हे बघा, 5 नंबरचो स्टॉल हा राणी चायनीज सेंटर म्हणून.
आपण नोकरी मागण्यापेक्षा नोकरी
ते बघा, हय मालवणी खाऊगिरी म्हणून असा, बांगडा फ्राय, चिकन, म्हणजे बरेच आहेत, तुम्ही वाचून घ्यावा ह्याच्यावर. आणि त्याच्यानंतर आईस्क्रीम पार्लर पण असा आणि तकडी मोमोज कॉर्नर, मोमोज कॉर्नर पण हा.
पाहिलेलं स्वप्न सर्व सहकाऱ्यांना एकत्र घेऊन जल्लोष यशस्वी करून दाखवला आणि या संजय धुरींच्या आयुष्यातील शेवटचा
मोमोज कॉर्नर. हा बघा, mango corner, Raj Chinese centre असा.
संजय
अरे हो, आका वाय जो दिसता.
नेहमीच मनामध्ये घर करून राहिली आणि ती नेहमी राहील, जोपर्यंत देवगड, जोपर्यंत जल्लोष देवगड, जोपर्यंत
तर हे बघा, श्री दिरबा रामेश्वर भजी वगैरे असा.
तोपर्यंत संजय धुरी हे नाव
आणि चिकन तवा कबाब काय ते जरा बघून तरी येऊया हय चिकन तवा कबाब आणि व्हेज कबाब दाखवलेले आहेत.
नेहमी होत राहील. आपण 2 मिनिट शांत उभे राहून संजयजी धुरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
ते बघा, कबाब असत हय. हे कसले हो?
चिकन कबाब.
हे चिकन कबाब आहेत आणि व्हेज कबाब पण तुमका हय मिळतले.
होय.
नाही घेतला, येताना घेतलाय ना. ताई, 50 रुपयामध्ये कसं काय आहे ते सांगा जरा. 50 रुपयामध्ये किती पीस येतात?
एक पीस येतो.
एक पीस येतो.
बटर बटर
एक पीस पाव, म्हणजे थोडं थोडं थोडाफार बर्गर टाईप करून देणार ते.
बर्गर टाईपच आहे.
हां, तर हे बघा, व्हेज आणि हे आहे चिकनचे. तर आता बघूया आपण, टेस्ट करूया कसे लागतात, काय लागतात, तर तुमका सांगतोय.
लगेचच आपल्या स्थानिक कलाकारांचा या ठिकाणी जल्लोष उत्सव आपल्यासमोर सादर होतोय आणि त्यानंतर ठीक
मग तुमका रिकमेंडेशन देण्याच्या बाजूकच अकडी आपले बटाटे वडे, भजी वगैरे सगळं हे करतात.
बेधुंद हार संगीत आणि नृत्याचा बेधुंद असा ऑर्केस्ट्रा आपल्या समोर.
ताई, कुठले तुम्ही?
आम्ही ओद्रमच्या राणे, पण कणकवलीला राहायला.
कणकवलीवरनं इले स्पेशल आपल्या जल्लोषसाठी. तर येता असता नक्की हय भेट द्यावा आणि ट्राय. आम्ही आता टेस्ट घेतो आणि तुमका सांगतो कशी आधी. तर हे बघा, हे नॉनव्हेज आहे आणि श्रावणीन व्हेज, हेनी व्हेज आणि वहिनीनी व्हेज घेतलेली आहे. आता टेस्ट करून बघूया कसा लागतात हा. तर हे बघा आता.
कबाब बिबाब हादडला आणि आता स्प्रिंग रोलची ऑर्डर.
हां, ह्या तुम्ही ट्राय करू शकता सा. कबाब बरे आहेत, म्हणजे टेस्ट बरी आहे. आता स्प्रिंग पोटॅटो खाऊ केला. ओ, खयचे खयचे फ्लेवर सांगितलास?
त्याचे एक तंदूर आणि एक चीज ब्लेंड.
चीज ब्लेंड.
ब्लेंड केलेला चीज आता.
काय छान होता बर्गर?
नाही.
कबाब.
कबाब, व्हेज कबाब.
व्हेज कबाब. यांनी व्हेज कबाब खाल्यानी.
तुम्ही चिकन.
आणि मी चिकन. चिकन पण मस्त होतं, माका आवडलो. यांका पण दिलं, यांनी पण खाल्यानी.
छान होतं, thank you. दरवेळी सोय करता तुम्ही.
उद्या करा फक्त. उद्या 31 दादा. तर हे बघा, स्प्रिंग पोटॅटो असा तंदूर तंदूर फ्लेवर मध्ये. तर हय भेळ पण असा, स्प्रिंग पोटॅटो असत आणि हय पण काय काय लिहिलेलं आहे, चिकन पाव वगैरे, आमलेट पाव, बुर्जी पाव लिहिलेला. आणि हय शोरमा बघू शकता, शोरमा असा आहे.
हे आता काय मके खाऊया, मके मके नाच नाचा.
लगेचच घेऊन येत आहोत पुन्हा एकदा कराओके. काय काय?
मी पण फर्स्ट.
दयानंद शेटके सर घेऊन येत आहेत मैं हूँ डॉन.
फर्स्ट टाइम कोल्हापुरात खाल्लं.
हो नाही, महाबळेश्वरला खाल्लेला.
विना.
2 मिनिटं थांब अक्षरा, हात भाजणार.
हो, कशी काय जाऊ?
तंदूर कसं आहे?
जबरदस्त.
छान छान छान.
काठी पण सोडित नाही हा. काय ता बघा. तर हे बघा, CR7 म्हणून असा ना ह्या जा हा ता आपल्या देवगड कॉलेज रोड का पण असा ह्यो असतलो थंय तुम्ही भेटू शकतास. आणि शोरमाची टेस्ट वगैरे खूपच छान असता. तुम्ही कधी येवा थंय ट्राय करा. आता 2 दिवस आपल्याकडे हया ह्याच्यावर, उद्या पण तुम्ही हिला हय मिळतलो, नाही तर मग कॉलेज देवगड कॉलेज रोड का होय ना. आता या खाऊ गेला काय ता मके. हा डिस्को लाईट चालू आहे. ते बघा, आम्ही शेंगदाणे आणि मके घेतला. ह्यांनी फक्त मके घेतल्यानी आणि वहिनी फक्त शेंगदाणे घेतला. ही वहिनी किती जुलूम करतात ती बघा. बिचाराकडे बाटली पण हा हातात, पिशवी पण हा. काय रे बिचारा पोरगे आमचा. हा किती घ्यायची? ही आमची राणी मुखर्जी आहे बघा. जरा दात दात पडले. काय हो, तुम्ही पण करता असं ऐकला?
बाय माझा काय पुरती जरा 2 मिनिटं.
आताच घेतलेलं का हो? हा तर हे बघा, गोड पान खाऊया आता. आणि हा बघा, उद्या येता न्यू मुंबई भेलपुरी चाट सेंटर असा आणि हे दादा असतले अगदी, नक्की हय भेट द्यावा, टेस्ट चांगली असता. हे बघा, आता चालू झाला. या मगाशी आम्ही इलाव तेव्हा लवकरच इल्लाव ना, चालू नव्हता. आणि उद्या ह्या फुल फुल ऑन असतला, फुल ऑन. हय लाईटी असतील काय गो? हय लयच काळोख ठेवल्यानी ना. त्यांका परत त्या दुसऱ्या जत्रेक आणूचा कुणकेश्वरच्या आंगणेवाडीच्या, नाही तर बसवल्यानी असता.
तर चला, आम्ही मस्त गेला. हो, रशियन कबाबत, रशियन कबाबत.
बड़ा हरामी हो बेटा.
रशियन कबाब खाऊ घ्यावा. तर चला, आमचा फिरून झाला, मस्त की खाऊन पिऊन झाला, आम्ही निघता. आणि उद्या बघा तुम्ही, उद्याचा जो व्हिडिओ असतलो, उद्याचा जो जल्लोष असतलो ना, फुल धमाल, फुल मस्ती होतली या, कारण भरपूर गर्दी असतली या. चला, ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे ह्यो व्हिडिओ आज येता ना, म्हणजे येतलो मंगळवारी. आज रात्री येऊक विसरा नको आपल्या देवगडमध्ये.